महाराष्ट्र चॅम्पियन शुभम चव्हाण यांचा तो बंधू आहे.
आणि सतपाल सोनटक्के शिवनेरी तालीम करून वाघमोडे सरांचा पट्टा आहे.
आज तालुक्यातला मेरठचा
मेळतचा पैलवान आहे, त्याच तालुक्यातला पैलवान आहे. पण दोघांचं वैशिष्ट्य सांगतो, 2 वर्षामध्ये या दोघांनीही ज्यांच्या ज्यांच्या बरोबर कुस्त्या केल्या त्यांच्यावरती विजय मिळवणारे हे दोन्ही पैलवान आहे. आज ठकास ठक भेटलेला आहे. खरंच विके नायकोडी सर, तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये नाव असणार हे पैलवान आहे, फार मोठं नाव आहे.
कुस्ती आत्ताच बापूंनी सांगितलं, महाराष्ट्रात नव्हे नव्हे उत्तर भारतात फार मोठं नाव असणारा हा रवी उर्फ शिवा चव्हाण आहे. 8 दिवसापूर्वी सराव करतोय. पंच म्हणून कोण लाभले? ज्यांच्याजवळ दैव आहे आणि दानती आहे. देणाराचं सुद्धा घेणाराचं सुद्धा भाग्य लागतंय. लाखो रुपये इनामाची कुस्ती. DR Jadhav अण्णा, राष्ट्रपती पोलीस पदक सन्मानित, उपाध्यक्ष भारतीय कुस्ती महासंघ.
सतपाल, माग सरकू नको, माग सरकला तर काय पोरं लढत्यात, नुसते टाळी वाजून त्यांचं स्वागत करा. अतिशय चांगलं काम आहे.
कामाचं तेवढं ठेवलं आणि बाकीचं जाळून टाकलं.
शाबास.
एकेरी पटाला लागतोय सतपाल सोनटक्के.
पण धोकावून लावलेला आहे.
रवी चव्हाण.
रवी आणि सतपाल, खरं सांगतो, कुस्तीतले जादूगार आहे.
जोडीदार. बापू.
शाबास! शाबास!
एकचाक.
काय डाव करण्याचा प्रयत्न आहे बघा.
पत्रकार मित्र सतर्क राहा. बिपिन पाटील आणि सहकारी बालेखान डांगे तिथं उपस्थित आहे. या बाजूला शिवाजी पाटील येळापूर उपस्थित आहे. महासत्ताचे कुंभार सर सुद्धा इथं उपस्थित आहे. नथुराम कुंभार.
एक चाक मधनं बचलेला, हाताचा गुटखा मानावरती ठेवलेला, छातीचा बोजा पाठीव टाकलेला, डाव प्रतिडाव चालू झालेला आहे. बघणाऱ्याच्या नजरा मात्र कुस्तीकडे लागलेल्या आहे. मला गारठ्यावरती मात.
खालून किल्ले तोडून गेलेला, जरा टाळी वाजवा ना टाळी. गर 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 गर.
वारे.
बापरे, तिथं आत लिलाव का बाहेर लिलाव? फोटोग्राफर, फोटोग्राफर पाठीमागे सरकारनं तर तुमचा फोटो उद्या निघेल.
अरे बापरे, याला म्हणायचा सतपाल.
खऱ्या अर्थानं कुस्त्या जोडणाऱ्यांचं कौतुक आहे. अरे वा,
पाठीव टाकलेला आहे.
हाताचा घुटना मानावरती ठेवलेला आहे.
हाताचा घोटना काढला आणि पायाचा घोटना ठेवला.
अरे!
घोटना आहे.
उगाच कल्पना करा, उगाच हा घुटना जर आमच्या ना तर तुमच्या मानव बसला तर होल्डर मधनं बलप निघावा तसं मुदक निघाल.
हो, खरं आहे.
एवढं सोपं आहे का?
नाही नाही.
रवी चव्हाण त्याचं नाव आहे.
दादू चोगले मामा म्हणत होते,
अरे कर, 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 कर.
उलटा पाय धरला, खालनं वर आला.
चाळीस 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 चाळीस. काय करायचा बिअर बार पेट्रोल पंप
सहज निघून जातो पटात.
पण रवी चव्हाण
उत्तर भारतातल्या अनेक पैलवानाला चारी मुंड्या
बऱ्याच पैलवानांना, साहिल कोहलीला मारलं, छोट्या सुदामाला मारलं, सोमवीरला मारलं आणि आता मात्र सतपालवरती ताबा आहे.
परत ताबा घेतलेला आहे.
लोकराजा राजर्षी शाहूंच्या नंतर कुस्तीवरती पुत्रवत प्रेम करणारा माणूस आहे.
या रन्ना.
शरीर खलु धर्म साधना, देही आरोग्य नांदते, भाग्य नाही या पडते. राजर्षी शाहूंचा वारसा जपण्याचं काम.
आणि एकलागी भरलेला आहे. नागपट्टी लावण्याचा प्रयत्न आहे आता मात्र.
आणि काही होऊ शकत, वादळापूर्वीची शांतता.
सतपाल सोनटक्के म्हणूनच बचलेला आहे.
नागपट्टी.
जबरदस्त नागपट्टी.
आणि कुस्तीमध्ये
नागपट्टीचा आवडती विजयी चव्हाण.
रवी
विजयी. माईकवाले माईक ताब्यात घ्या.